Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. फर्ग्युसन रस्ता परिसरातील पदपथावर बेकायदा असलेल्या पथारीवाल्यांविरुद्ध कारवाई करणाऱ्या अतिक्रमण विभागातील पथकाला धक्काबुक्की केल्याप्रकरणी डेक्कन पोलिसांनी महिलेसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. सोमवार दिनांक 6ला सकाळी फर्ग्युसन रस्त्यावरील सागर आर्केड परिसरात महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई केली होती. यावेळी हा प्रकार घडलाय. याबाबत महापालिकेच्या अतिक्रमण विभागातील कर्मचारी सचिन घेंगे व 29 राहणारे मांजरी यांनी डेक्कन पोलीस ठाण्यात फर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फर्ग्युसन रस्त्यावरील पदपथावर बेकायदा पथारी थाटण्यात आल्या होत्या. या भागात फेरीवाल्यांकडून बेकायदा व्यवसाय केला जातो. पादचाऱ्यांना पदपथावरून चालता देखील येत नसल्याने महापालिकेकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून बेकायदा पथारी व्यावसायिक फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई सुरू करण्यात आली. फर्ग्युसन रस्त्यावरील सागर आर्केड परिसरात बेकायदा फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई करण्यात येत होती. त्यावेळी महिलेसह चौघांनी अतिक्रमण विभागातील कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करून शिवीगाळ केली आहे. याबाबत सरकारी कामात अडथळा आणण्याप्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.